या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोरेगाव परिसरातील प्रतापनगर येथील तलाव यंदा पूर्ण क्षमतेनं भरलाय. त्याचा परिणाम पालिकेच्या प्रतापनगर मलनिस्सारण केंद्रावर झाला असून या केंद्रातील कामाचं नियोजन सध्या बिघडलंय. त्यासाठी या केंद्राच्या ट्रंकलाईन चेंबरची उंची वाढवण्यात यावी, अशा सूचना महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी मंगळवारी दिल्या. पावसामुळे प्रतापनगर मलनिस्सारण केंद्राकडे जाणाऱ्या मुख्य पाईपलाईनचे चेंबर पूर्णपणे भरले. या केंद्रात एकाच वेळी तलावाचं पाणी आणि ड्रेनेज लाईनचं पाणी येत आहे. त्यामुळं मलनिस्सारण प्रक्रियेमध्ये अडथळे निर्माण होत आहेत. त्याचा फटका या भागातील शेतकऱ्यांना बसतोय. या मलनिस्सारण केंद्रातील पाणी नाल्याकडे शेतकऱ्यांच्या शेतात सोडलं जातं. या वाढलेल्या पाण्याचा फटका कुमठे, सोरेगाव या भागातील शेतकऱ्यांना बसला. अनेक शेतकऱ्यांच्या शेतात आजही पाणी आहे. या सर्व अडचणी दूर करण्याची सूचना आयुक्तांनी यावेळी केली. याप्रसंगी सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, सह अभियंता रामचंद्र पेंटर, शेफाली दिलपाक, विभागीय अधिकारी किशोर तळीखेडे, राहुल शिंदे आदी उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.